मी आता असं अंतर 3च फूट घेतलेलं आहे.
कापूस तंत्रज्ञान दादा लाड कापूस तंत्रज्ञान. कापसामध्ये फळफांदी आणि गळफांदी ही शेतकरी बंधूंनो कशी ओळखायची आणि गळफांदीचे आणि फळफांदीचे लक्षणं काय असतात, मी 2 मिनिटात तुम्हाला समजावं म्हणून झाडाच्या जवळ तुम्हाला फळफांदी आणि गळफांदी दाखवून देतो. आता हे झाड कापसाचं झाड आहे. या झाडाला फळफांदी कोणती आणि गळफांदी कोणती? आता बघा, हे जे खोड आहे या खोडाला फळफांदी कोणती म्हणतात आणि गळफांदी कोणती. आता ही आहे गळफांदी. गळफांदीचं लक्षण आहे ही खोडापासून खोड आणि हे खोड 70% अन्नद्रव्य खाणारी फांदी आणि ही फांदीला फळ लागत नाही. ती केव्हा फळ लागतं, बरचसं मोठं होतं आणि असं सरळ वरती साईडून या झेंड्यापर्यंत म्हणजे वरचं जे झाड आहे या झाडाची उंची होते तोपर्यंत हेही साईडून उंच होतं, याला फळ कमी लागतं. पण आपण हे जर कट केलं कैचीच्या साहाय्याने, आता माझ्याकडे कैची नाही, ही कैचीच्या साहाय्याने कट करायची 1 इंच सोडून आणि त्याच्यावरती जी फळफांदी आहे या फळफांदीला ही खोडापासून ही फांदी बारीकच असते, ही पूर्ण आईच्या जागेवर असते. पूर्ण अन्नद्रव्य घेऊन पूर्ण आपल्या फळाला म्हणजे लेकराला आई जशी लेकराला दूध पाजते तसं अन्नरस शोधून फळाला देण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामध्ये जर ही गळफांदी राहिली, ही 70% अन्नद्रव्य खाल्लं तर या लेकरांना, या फुलांना, या फुलबोरीला अन्नद्रव्य कमी पडल्यामुळे आपले हे फळ पडत असतात. जर हे कट केलं तर हे प्रत्येक पानाला अशी फुलबोरी लागत असते. हे बघा, ही पण फळफांदी. आपण हा पाला जरी कट करून टाकला, हा पाला कट केला, याच्यातला जो मावा तुडतुडा आहे हाही निघून जातो, फवारणी कमी लागते. आणि ह्या प्रत्येक पाल्याला मग ह्या पाल्याला बघा, ह्या पाल्याला आलं फुलबोरी, ह्या पाल्याला आली फुलबोरी, असं प्रत्येक पाल्याला फुलबोरी लागत असते. जर आपण हे केलं तर, नाही केलं तर मग हे 70 डबे अन्नद्रव्य खाणारी फांदी, याच्यामुळे काय होतं, या लेकरांना अन्न कमी पडतं, म्हणून या फुलबोऱ्या आपल्या पडत असतात. आणि हे जर कट केलं तर अन्नद्रव्य पूर्ण मिळतं, या बोंडाचं वजन वाढतं, संख्या वाढते, उत्पादनात भर पडते. हे आमचे गुरुवर्य दादा लाड हे शेतकऱ्यांना कुठेतरी शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं हे काम ते सतत रात्रंदिवस करत आहेत आणि त्यांच्या मागे आमचाही हेतू आहे, आपल्या शेतकऱ्यांचं उत्पादन कसं वाढेल हाही आमचा प्रयत्न आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण पण प्रयत्न करावा, तुमचं उत्पादन वाढलं म्हणजे आम्हालाही आनंद वाटेल आणि झाडाची संख्या ही जास्तीत जास्त वाढवण्याचा प्रयत्न करा.
कमीत कमी 2.5 बाय 1 वरती जर लावलं झाडाची संख्या वाढेल आणि 4 बाय 1 वरती जर लावलं, 5 बाय 1 वरती लावलं, झाडाची संख्या ही कमी असते. तुम्ही झाडाची संख्या वाढवा आणि त्यानंतर हे 45 दिवसाच्या आत कट करून टाका.
किती असतं पण हे फांद्या?
या काही झाडाला तीन असतात, काहीला दोन असतात, काहीला एकच असतात. आणि परत 45 दिवसाची फांदी कट केल्यानंतर हा जो कापूस आहे याची कमीत कमी 3 फूटच्या खालीच उंची राहू द्या. त्याचा शेंडा देखील कट करा. जर शेंडा कट केला नाही त्याची उंची 6 फूट पर्यंत जाऊ शकते. आणि त्याच्यापेक्षा 50 फांद्याच्या ऐवजी जर कधी आपण 10च घेतल्या तर पूर्ण अन्नद्रव्य त्या 10 फांदींना मिळतात. 10 फांदींना जरी पाच पाच बोंड लागली तरी 50 बोंड तुमच्या हमखास आहेत. आणि 100 बोंड लागून जर कधी तुमच्या कापसाला दोन कापोड्या चांगल्या, दोन खराब, म्हणजे मालाचं वजन कमी असतं, म्हणून 50 बोंड घ्या पण चांगले घ्या, वजनदार घ्या, कापूस आपला उत्पादनात भर पडेल. हे माझं शेतकऱ्यांना सांगण्याचा हेतू असाच आहे की दादांचं तत्व आहे, दादांच्या तत्वावर आम्ही पण चालत आहोत आणि आमचा फायदा होत आहे. मी दामोदर विठ्ठल माडी, मालपूर, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. मी तुम्हाला एकच सांगतो शेतकरी बंधूंनो, कुठेतरी उत्पादनात भर काढा आणि तुमचा शेतीला वाचवा आणि सेंद्रिय शेती करायचा प्रयत्न करा, ही माझी नम्र विनंती. जय जवान, जय किसान.